डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेलं संविधान व महापुरुषांचे विचार हाच आमच्या पार्टीचा अजेंडा. बहुजन रयत पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष दिलीप मोहिते यांची मोडनिंब येथील पत्रकार परिषदेत माहिती. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की आगामी होणाऱ्या विधानसभा, महानगरपालिका व नगरपालिकांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बहुजन रयत पार्टीची मोडनिंब येथील हॉटेल ओंकार पॅलेस येथे पत्रकार परिषद पार पडली. या पत्रकार परिषदेस बहुजन रयत पार्टीचे अध्यक्ष दिलीप मोहिते, महाराष्ट्र अध्यक्ष डॉक्टर संजय लोखंडे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना दिलीप मोहिते यांनी सध्या राज्यात सुरू असलेल्या घाण राजकारणावर सडकून अशी टीका केली. राज्य सरकार सामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यात किती अपयशी ठरले आहे यावर त्यांनी भाष्य केलं. तसेच बहुजन रयत पार्टी ही समाजातील सर्व जाती धर्मातील घटकांना सोबत घेऊन जाणारी पार्टी आहे. छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांवर चालणारी पार्टी असून महाराष्ट्रात आगामी काळात होणाऱ्या विधानसभेत बहुजन रयत पार्टी ही शंभर जागा लढवणार असल्याचे सांगितले गेले. तसेच महापुरुषांची शिकवण, त्यांचे विचार व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानाप्रमाणे काम करणे हाच आमच्या पार्टीचा अजेंडा असेल असे ते म्हणाले. शिवाय आतापर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावावर ज्यांनी राजकारण केलं व पक्ष स्थापन करून स्वतःची घरे भरली, अगोदर त्यांच्याजवळ काय होतं आणि आता काय, ती लोकं किती मोठी झालीत, यांनी फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा स्वतःच्या स्वार्थासाठी उपयोग करून घेतला, मात्र समाजाचं भलं केलं नाही, अशी टीका त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवावर जे पक्ष चालवतात त्यांच्यावर केली. तसेच बहुजन रयत पार्टी हीच खरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिप्रेत असलेल्या विचारांवर चालणारी पार्टी असून महापुरुषांचे विचार व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेलं संविधान हाच बहुजन रयत पार्टीचा अजेंडा समोर ठेवून आम्ही आगामी निवडणुकीत उतरणार असल्याचे म्हणाले. मराठा आरक्षणासंदर्भात सुरू असलेल्या आंदोलनावर बोलताना मराठा हा पूर्वीपासूनच ओबीसीचा आहे व त्यांनी आरक्षण मिळालेच पाहिजे असे ते म्हणाले. त्यासाठी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेकाचा दाखला देत छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक त्यावेळी महाराजांना शूद्र समजूनच त्यावेळेस ब्राह्मण समाजाने नाकारला होता, परंतु महाराजांनी उत्तरेतील भटांना बोलवून राज्याभिषेक करून घेतला असे ते म्हणाले. त्यांनी मराठा समाज हा ओबीसीच असून त्यांना आरक्षण देणे गरजेचे आहे असे ते म्हटले गेले. तसेच निवडणुका ह्या ई व्ही एम मशीनऐवजी बॅलेट पेपरवरती घेऊन घेण्यात याव्या. ई व्ही एम मशीन ही भाजपाला जिंकून देत आहे व ई व्ही एम ही सुरुवातीस काँग्रेस यांच्या काळात झाली, त्यामुळेच काँग्रेस ई व्ही एमला विरोध करत नाही, जे इतर पक्ष आहेत तेच ई व्ही एमला विरोध करत आहेत व आमच्याही पार्टीची मागणी निवडणुका या बॅलेट पेपरवरतीच व्हायला हव्यात असे म्हणाले.
तसेच आजपर्यंत आम्ही अन्याय सहन करत आलो आहोत. आता अपयश आले तरी चालेल, पण मला गद्दार म्हणून मरायचे नाही. इतरांसारखी समाजाची फसवणूक करायची नाही. त्यामुळे महापुरुषांचे विचार व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेलं संविधान हेच पुढे घेऊन जाऊन आम्ही राज्यातील विधानसभेच्या शंभर जागा लढवणार असल्याचे त्यांनी सांगितले.